कसं शेतकऱ्यांचं बजेट नाही? कृषीचा तेवीस चोवीसचा विकास दर तीन पॉईंट तीन टक्के होता आणि आता आम्ही लोकांनी ह्या सरकार गेले अडीच वर्ष सातत्याने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं, त्यामुळं चोवीस पंचवीस मध्ये कृषीचा विकास दर आठ पॉईंट सात टक्क्यावर गेला. तीन तीन वरून आठ पॉईंट सात टक्क्यावर. कृषी क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा आम्ही आणला. जयंतराव, तुम्ही तिथं गेला होता ना पाहायला, ते आपण अर्थसंकल्पामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याला पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आम्हाला हो केलेली आहे. आम्हालाही कळतं की उद्याच्याला ह्या राज्य कृषीप्रधान राज्य आहे आणि त्याच्यामुळे जलयुक्त शिवार असेल, एक तालुका एक बाजारपेठ असेल, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन कसं वाढेल, त्यांचं खताचं प्रमाण कसं कमी होईल, त्यांचं पाण्याच्या मध्ये बचत कशी होईल, ह्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम, बांबू लागवडीचा कार्यक्रम, वडा मराठवाड्यातल्या आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड सारखा कार्यक्रम, ह्या तरतुदी कुणाकरता केल्या? शेतकऱ्यांच्या करता केल्या त्या दुसऱ्या कुणाकरता केल्या? या बळीराजाच्या करता केल्या. राज्यातला शेतकरी आपला मेहनती आहे आणि त्याला फक्त सरकारने पाठबळ त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आपण नेहमी म्हणतो की शेतकऱ्यांनी आधुनिकतेची कास धरली पाहिजे आणि ही ए आयची सुविधा निर्माण करून देण्याची सरकारची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी वेळीच सरकारने त्या ठिकाणी ओळखली आणि म्हणूनच पीक नियोजनाचा सल्ला देण्यासाठी आणि त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन सरकारने द्यायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी विश्वासाने सांगतो की ए आय तंत्रज्ञान येणाऱ्या काळात कृषी क्षेत्राला नवी संजीवनी त्या ठिकाणी देईल आणि त्यातून महाराष्ट्राचा शेतकरी हा निश्चितपणे त्या ठिकाणी समृद्ध होईल. अध्यक्ष महोदय, इथं सभागृहात बसणाऱ्या काही शेतकऱ्यांनी जाऊन बघितलेलं आहे. पहिलं ते ऊसाचं टनेज होतं साठ सत्तर, शंभर टनाच्या पुढे जयंतराव गेलं की नाही टनेज? आज टनेज वाढल्यानंतर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा शेतकऱ्यालाच अध्यक्ष महोदय होणार आहे. म्हणजे शंभरच्या पुढे फार एकशे पंचेचाळीस बरोबर आहे, पण सांगताना एकदम एकशे पंचेचाळीस म्हणल्यानंतर हे म्हणतील दिवसा बोलतोय का रात्री बोलतोय, म्हणून म्हणलं एक शंभरच्या पुढे. संबंध हे तुम्हाला माहिती आहे, बाकीच्यांना नाही ना माहिती. अध्यक्ष महोदय, सरकारवर बोजा पडतो ही गोष्ट खरी आहे. उल्लेख मी अर्थसंकल्पामध्ये देखील केलेला आहे. वाढवण बंदरासारख्या महाकाय प्रकल्पांना राज्याची कंबर त्या ठिकाणी कसलेली आहे. तिथं आम्ही उत्तम पद्धतीचं पोर्ट हे एअरपोर्ट करतोय. अध्यक्ष महोदय, परवा मुख्यमंत्री आणि आमची काही चर्चा झाली. काही काही जगातल्या देशामध्ये पोर्ट पूर्णपणे एअर एअरपोर्ट हे समुद्रात करतात. आपल्याकडे काही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काही नियम आहेत, परंतु अध्यक्ष महोदय काही एअरपोर्ट तीन धावपट्ट्यात, तुम्ही पण त्या दिवशी बघितलं, एका तीन साडेतीन हजार एकरात तीन समुद्रात, पूर्ण समुद्रात. अध्यक्ष महोदय, काळानुरूप इतर देश जर वेगळे काही निर्णय घेत असतील आणि ते देशाच्या फायद्याचे असतील आणि त्याच्यातनं पर्यावरणाचा समतोल साधता येत असेल तर तशा पद्धतीच्या काही गोष्टी आपल्याला देखील कराव्या लागतील. अर्थात सगळ्या नियमांचं पालन करून पर्यावरणाचा समतोल त्या ठिकाणी साधून. अध्यक्ष महोदय, या वाढवण बंदराला लाखो रुपयाची गुंतवणूक त्या ठिकाणी होते, लाखो रोजगार त्याच्यातनं निर्माण होणार आहे, ॲक्सिलरी व्यवसाय ह्याच्यातनं उभा राहणार आहे आणि हे बंदर जगातल्या दहा प्रमुख बंदरापैकी एक ओळखलं जाणार आहे. आपल्या जे एन पी टीच्या साडेतीन पट मोठं, म्हणजे पहिल्या टप्प्यात तरी एवढं मोठं आहे. अध्यक्ष महोदय, नवीन मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्यासाठी मी सांगितलं होतं एप्रिल एंडला, परंतु मी कालच माहिती घेतली, जून दोन हजार पंचवीस मध्ये डोमेस्टिक त्याच्यामध्ये विमान सुरू करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. आणि हे सगळं त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण पोर्ट उभे करतोय, राज्यातल्या महानगरात मेट्रोचं जाळं आपण उभं करतोय, उद्योगाचे वेगवेगळे क्लस्टर्स आपण त्या ठिकाणी तयार करतोय, पायाभूत सुविधा प्रकल्पामुळे राज्यात उद्योगांना पूरक असं वातावरण अध्यक्ष महोदय या महायुतीच्या सरकारने तयार करायचं चालवलेलं आहे. आणि आपल्या राज्यात विदेशी गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर आकर्षित करण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याला प्रथम प्राधान्य विदेशी गुंतवणूकदार पण महाराष्ट्राला देत आहेत. अध्यक्ष महोदय, हे जसं करत असताना एक आम्ही सामाजिक न्यायाचा म्हणून आपण सर्वांनी कल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने भारत देशाची निर्मिती झाल्यापासून, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आपण करतोय. जोपर्यंत मागं राहिलेल्या समाज घटकांना आपण संधी देत नाही, त्यांना बळ सरकारकडनं मिळणार नाही, तोपर्यंत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न अध्यक्ष महोदय कदापि पूर्ण होऊ शकणार नाही. आणि त्यामुळं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या योजनांच्या करता देखील तरतुदीमध्ये वाढ करण्याचा निर्णय अध्यक्ष महोदय आम्ही घेतला. मी पेपरला वाचतो, टीव्हीला बातम्या येतात, इथं आमचं कमी केलं, कमी कमी, अजिबात तसं झालेलं नाही. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या उपाययोजनेंना चाळीस टक्क्यांची वाढ आम्ही प्रस्तावित केलेली आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील समाज, धनगर, अपंग, अल्पसंख्याक या साठी देखील भरीव तरतूद अध्यक्ष महोदय आपण केलेली आहे. मला सांगायचंय, चोवीस पंचवीस मध्ये अध्यक्ष महोदय अनुसूचित जाती घटक कार्यप्र कार्यक्रमासाठी पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये होते आणि पंचवीस सव्वीस मध्ये लाडकी बहीण योजना त्याच्यातली वगळून अठरा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची तरतूद आहे.
म्हणजे वाढलेली आहे ह्याच्यामध्ये, कारण नसताना त्याच्यात वाढ तर अठरा टक्के, त्याच्यात सगळी मिळून बघितली तर बेचाळीस टक्के, अनुसूचित जमातीमध्ये एकोणीस टक्के वाढ आहे, ते लाडक्या बहिणीची यादी वगळून आणि सगळी धरून चाळीस टक्के वाढ आहे. अध्यक्ष महोदय, आदिवासी उपाययोजनाच्या धर्तीवर बावीस योजना आम्ही गोवराई समाज आणि धनगर समाजाला त्या ठिकाणी देतोय. दिव्यांग व्यक्तींच्यासाठी आम्ही पंधराशे सव्वीस कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. मी मगाशी जे सांगितलं की आम्ही राज्यांनी संकल्पना स्वीकारलेली आहे की समाजातला जो घटक गरीब आहे त्याला इतरांच्या बरोबर आणण्याचं काम करायचंय. या पद्धतीनं अध्यक्ष महोदय आम्ही पुढे चाललोय. त्यावेळेस लाडक्या बहिणीनं यांना इतकं सारखं लाडक्या बहिणीच्या बद्दल बोलत होते की अजून लाडकी बहीण यांच्या मनामध्ये अशी ठाण मांडून बसलेली आहे. अर्थात ती लाडकी बहीण आमची आहे, त्याच्यामुळे तुम्ही दोडके झाला आणि तिकडे बसला. त्यामध्ये समोरच्या बाकावरून कठोर उपाययोजना करा, लोकांना खुश करण्यासाठी आश्वासन देऊ नका. अध्यक्ष महोदय, आम्ही बघितलं ते गांडूळ असतं ना, गांडूळ ते इकडनं चालतं का तिकडनं चालतं कळतच नाही, ते दोन्ही बाजूनी चालतं असं सगळ्यांना वाटत असतं. तसं काही जण काही जण सन्माननीय सदस्य दोन्ही बाजूनी बोलतात, दोन्ही बाजूनी बोलतात. अध्यक्ष महोदय, लाडक्या बहिणीच्या विषयी आम्हाला जी आपुलकी आहे, आदर आहे, याची आम्हाला जशी जाणीव आहे तशी आमच्या लाडक्या बहिणींना पण जाणीव आहे. अध्यक्ष महोदय, काहींनी एका गोष्टीची समज झालं पाहिजे, विशेषतः आमचे पटोले साहेब यांनी, आईनंतर जर सर्वात कोणी त्याग करत असेल तर ती बहीण असते, हे तर खरं. बापाचं पण प्रेम जास्तीत जास्त मुलीवर असतं पोरापेक्षा, आणि त्यामुळं भावावर तिची खूप माया असते. भाऊ कठीण परिस्थितीत असेल तर तिला त्याच्या काळजी असते आणि त्यामुळे ती कधी त्याच्या भावाला अडचणीत आणण्याची मागणी करत नाही. आता एकंदरीत आम्ही जे बजेटमध्ये सांगितलेलं आहे, काय झालं, पाच वर वडेट्टीवार साहेब, जाहीरनामा किती पुढच्या पाच वर्षाचा असतो ना, पाच वर्षाच्या करता आम्हाला पाच वर्षाकरता निवडून दिले, आम्ही हे देणार आहे. आम्ही कधीच कुणी नाही म्हणलं नाही, मुख्यमंत्री नाही म्हणले नाही, एकनाथराव नाही म्हणले नाही, आदिती नाही म्हणले नाही. तुम्ही तर कोर्टात गेला होता, काहीतरी म्हणले ते बंद करा, काही जण म्हणले चुनावी जुमला आहे. अहो चुनावी जुमला असताना काल होळीला तीन हजार रुपये दिले, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि मी सभागृहाला एक गोष्ट सांगू इच्छितो की एकंदरीत ही योजना आणत असताना अध्यक्ष महोदय दोन जी आर आहेत. पहिला जी आर निघाला होता, नंतर आम्ही ते साठचं पासष्ट केलं आणि दुसरा जी आर काढला. त्या संदर्भामध्ये हे सरकार गरीब घटकाच्या करताय. अध्यक्ष महोदय, जी खुरपणीला जाणारी माझी महिला आहे, जी झाडू पोतना करणारी आहे, जी धुणं भांडी करणारी आहे, जी झोपडपट्टीमध्ये राहणारी आहे, जी दिवसभर काही भाजीपाला विकत घेऊन विकते आणि नंतर तिचं कुटुंब चालतं किंवा चूल पेटते, अशांच्या करता ही योजना आहे. त्या संदर्भामध्ये आमच्या घाई गडबडीत काही जण, काही भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे चांगली आहे अशा काही अशा काही लिस्टमध्ये आल्या, आम्ही त्यांना विनंती केलेली. मागं पंतप्रधानांनी पण ज्यांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी उजाला गॅसचा फायदा घेऊ नये अशा पद्धतीने केलं. लाखो लोकांनी गॅस म्हणजे त्याचा फायदा घेतला नाही. अध्यक्ष महोदय, त्या प्रकारे कधी कधी काही काही ठिकाणी थोडंसं झालेलं आहे, त्यामध्ये दिलेले पैसे कुणालाही परत घ्यायचे नाहीत. आम्ही कुठल्याही महिलेचे पैसे, भगिनीचे पैसे परत घेणार नाही. ही योजना चालू ठेवणार आहे. या योजनेला जो निधी लागणार आहे तो त्या ठिकाणी देणार आहे. परंतु ही योजना गरीब घटकातल्या महिलांच्या करता आहे, हे पण मी या उत्तराच्या निमित्तानं सभागृहाच्या मार्फत सर्वांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो. कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना शंभर टक्के आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही. आणि या योजनेच्या साठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत.